आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण आता मुख्याध्यापक पदाची वेतन श्रेणी तसेच समोर आणखीन दोन अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासन निर्णय पंधरा एप्रिलपासून नुसार शिक्षक कर्मचाऱ्यांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदाची वेतन श्रेणी आणि त्या अनुषंगाने एक वेतनवाढ लवकरच देण्याचा निर्णय शासन स्तरावरून घेण्यात येत असल्याचे आश्वासन शिक्षक नेत्यांना देण्यात आल्याने मुख्याध्यापक पदाची वेतनश्रेणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासन निर्णय सहा ऑगस्ट दोन हजार दोननुसार आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतनश्रेणी लागू करण्यात आली आहे. एकस्तर वेतनश्रेणीचा लाभ देताना नजीकच्या वरिष्ठ पदोन्नती पदाची वेतनश्रेणी देय ठरते. शिक्षक संवर्ग वगळता इतर कर्मचाऱ्यांना एकस्तरनुसार वरिष्ठ पदोन्नतीच्या पदाची वेतनश्रेणी दिली जाते व वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्यात येते. मात्र शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांना सदर वेतनश्रेणी लागू करताना पदोन्नतीची वेतनश्रेणी न देता त्रिस्तरीय चट्टोपाध्याय वेतनश्रेणी लागू करण्यात आली. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये वरिष्ठ पदोन्नती पदाची वेतनश्रेणी देण्याबाबत सुस्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. मात्र अद्यापर्यंत एक शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला नाही. शिक्षक समिती शाखा पांढरकवडाचे अध्यक्ष विजय मल मलकापुरे यांना शासन प्रशासनाकडून वारंवार या मागणीबाबत निवेदन दिले आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाकडे पाठपुरावा शिक्षक समितीचे नेते नानासाहेब नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, जिल्हा सरचिटणीस संदीप मोहाडे, मोरे मारेगाव तालुका अध्यक्ष ओमप्रकाश पिंपळकर, घाटंजी तालुका अध्यक्ष रवींद्र उमाटे यां यांनी या विषयाचा सतत पाठपुरावा केला होता. तशी मागणी सचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई, सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई, विभागीय आयुक्त अमरावती विभाग तसेच जिल्हा परिषदेकडे केली होती. पंधरा एप्रिल रोजी अधिकाऱ्यांशी चर्चा करत शिक्षकांना कर्मचाऱ्यांना उच्चश्रेणी मुख्याध्यापक पदाची वेतनश्रेणी व त्या अनुषंगाने एक वेतनवाढ देण्याबाबतचे आदेश लवकरच निर्गमित करण्यात येईल असे आश्वासन दिले. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकवीस एप्रिल रोजी निर्गमित झाले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य शासनाच्या बाबतीत दिनांक एक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. वेतन व वेतन बाब बाबीकरिता अनुदानाचे वितरण. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास वेतन व वेतन बाबीकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात अनुदान वितरित करण्यास अल अल्पसंख्याक विकास विभागाच्या दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, इतर कार्यक्रम, राज्य अल्पसंख्याक आयोग सहाय्यक अनुदान लेखाशीच्या अंतर्गत अक्षरी एक कोटी आठ आठ लाख अडु अडुसष्ट हजार इतके रुपये इत इतकी आर्थिक संकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे.
दोन शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व वेतनेतर बाबीकरता लेखाशीर्षक राज्यातील अशासकीय अनुदानित समाजकार्य महाविद्यालयात B S W M S W अभ्यासक्रमाअंतर्गत कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन व वेतनेतर बाबीचा खर्च करिता मागणी क्रमांक डब्ल्यू झिरो दोन बावीस झिरो दोन झिरो आठ बहात्तर ह्या लेखाशीर्षाखाली करण्यास मा शासन निर्णयामध्ये नमूद अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. अटी शर्तीमध्ये नमूद केल्यानुसार नियमित वेतन खर्च अदायगीबाबत प्रचलित शासन निर्णय कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशी बाब नमूद करण्यात आली आहे. तसेच रिक्त पदे भरण्यासाठी शासनाची विहित मार्गाने मान्यता देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच समाजकार्य महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची एस टी सेवार्थ प्रणालीवर नोंदणी करणे बंधनकारक राहील अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. तसेच सदर निर्णयाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या कालावधीपर्यंत अनुदानित समाजकार्य महाविद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन देयके ऑफलाईन पद्धतीने अदा करण्यास सवलत देण्यात येत आहे.